15-20 दिवस जे काही प्रचाराची रणधुमाळी होती ती संपली. आज प्रत्यक्षात मतदानाचा दिवस आला आणि मी माझ्या कुटुंबासहित या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावला आहे. मला विश्वास आहे की मागच्या सगळ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही काम आम्ही मंडळी करू शकलो, माननीय मोदीजींच्या नेतृत्वात, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये महापालिकेत 5 वर्ष जे काही आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलंय, त्यानंतर 2017 ते 22 पर्यंत आम्ही काम केलं आणि त्यानंतर 24ला विधानसभा लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या आणि मला असं वाटतं की पुणेकरांनी त्यामुळेच पुन्हा एकदा काम करायची संधी आम्हाला विधानसभेत आणि लोकसभेत दिली. आजही मला तोच विश्वास आहे की जे काही काम पुणेकरांनी पाहिलंय त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीवरती नेतृत्वावरती विश्वास व्यक्त करून आज पुन्हा पुणेकरांचं पूर्ण समर्थन आमच्या सोबत राहील हा मला विश्वास वाटतो. आणि म्हणून आज खरं तर पुणेकरांना सुद्धा मी आज हे आवाहन करेन की जास्तीत जास्त लोकांनी, नागरिकांनी घराच्या बाहेर पडून आपला संविधानाने दिलेला जो आपल्याला अधिकार आहे तो या ठिकाणी आपण बजावला पाहिजे आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे.
या निवडणुकीमध्ये अजित पवार विरुद्ध मुरलीधर मोहोळ असाच सामना पाहायला मिळालेला होता. एकमेकांवरती टीका सुद्धा करण्यात आली.
नाही, मला असं वाटतं मी कधीच वैयक्तिक बोललो नाही, परंतु काही समोर आल्यानंतर बोलावं लागतं. आणि मला असं वाटतं की शेवटी पुणेकर हे खूप विचार करून मतदान करतात. पुणेकर हे सुज्ञ आहेत, पुणेकर हे जाणकार आहेत आणि म्हणून कुठल्याही टीका टिप्पणी खालच्या स्तरावरती जाऊन काही ठिकाणी झाल्या, सोशल मीडिया राष्ट्रवादीवाल्यांचे पार्टीच्या आणि पालकमंत्र्यांच्या सोशल मीडिया टीमनं नको त्या स्तरावरती खाली जाऊन या निवडणुकीमध्ये प्रचार केला. सामदाम दंड भेद सगळं जसं काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि या सगळ्याचाच वापर झाला. मला वाटतं पुणेकर त्याला आज मतपेटीतून त्या या सगळ्या प्रकारांना नक्कीच उत्तर देतील.
किती जागांचा निर्धार साधारण अपेक्षा आहे, विश्वास वाटतोय तुम्हाला?
मी जसं म्हणालो की एकूणच आम्ही केलेलं काम आम्ही पुणेकरांसमोर ठेवलं की जे 2014 पासून माननीय मोदीजींचं सरकार पंतप्रधान म्हणून या देशामध्ये त्यांच्या नेतृत्वातलं सरकारने जे काम पुण्यासाठी केलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना पुण्यासाठीचे अनेक प्रकल्प, अनेक योजना आल्या आणि महापालिकेमध्ये 5 वर्ष जे काही आम्ही सर्वांनी काम केलं असेल ते सगळं पाहता जे काही काम आम्ही केलं हे लोकांसमोर आहे, लोक अनुभवतात. मेट्रो सारखे प्रकल्प झाले, नद्यांचे प्रकल्प पूर्ण होत आहेत, आज समान पाणी पुरवठा योजना पूर्णत्वाकडे आली, जायका प्रकल्प पूर्ण होतोय, चांदणी चौक, कात्रज चौकासारख्या दक्षिण पुणे आणि पश्चिम पुण्याच्या वाहतुकीचा, प्रवेशद्वाराच्या वाहतुकीचा प्रश्न सुटतोय. PMPMLच्या बसेसमध्ये 1200 ते 1500 नवीन बसेस, अशी असंख्य कामं आमची मागच्या जर जर विचार केला तर पुणेकरांनी पाहिले. आणि म्हणून मला विश्वास आहे की पुणेकर हे विकासाला, प्रगतीला आणि या शहराचं आता आणि भविष्याचं, म्हणजे पुढच्या पिढीचं सुद्धा भविष्य पुणेकर पाहतात. ते निश्चितपणे कोणाच्या हातात सुरक्षित आहे? त्या मोदीजींच्या नेतृत्वातील देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्याच हातात सुरक्षित आहे. देवेंद्र हे पुणेकर जाणतात. म्हणून मला असं वाटतं की 120 ते 125 जो काही मी शहरभरात सगळ्या भागामध्ये जो काही फिरलोय, प्रचार झालाय, त्यामुळे मला विश्वास आहे की जो उदंड प्रतिसाद मिळत होता, पुणेकर ठिकठिकाणी जो साथ देत होते, हे सगळं जर पाहिलं तर मला असं वाटतं अत्यंत सकारात्मक वातावरण आहे. आणि त्यामुळे पुणेकर निश्चितपणे आहे त्याच कारभाराच्या हातामध्ये कारभार करायला संधी देतील आणि 120 ते 125 जागा आमच्या नक्की निवडून देतील आणि पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा पुन्हा होईल.
दादा म्हणतात आमचाच महापौर होणार, मला कुणाच्या पाठिंब्याची गरज भासणार नाही.
मला असं वाटतं की आता हे सगळं स्पष्ट होत चाललंय. पाठिंब्याची तर गरज सोडाच, मुळात तो विषयही नाही. पुणेकरांनी हे ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार. तुम्ही मानसिकता तयार करा की आता आमच्या प्रसार माध्यमांना 16 तारखेला दुपारनंतर हे तुम्हाला विचारावं लागणार नाही की ईव्हीएमचं काय, तेच सांगतील ईव्हीएम, ईव्हीएम, ईव्हीएम.
पराभव डोळ्यासमोर दिसतोय म्हणून अशा पद्धतीची
स्पष्ट आहे, स्पष्ट आहे, पराभव स्पष्ट दिसतो. आता हे सुरू करतील. पण मला असं वाटतं की बघा, महाविकास आघाडीतीलच एक खासदार जे आहेत धाराशिवचे, त्यांनी परवा एक त्यांचं भाषण खूप व्हायरल होतं की अरे बाबा आता हे रडणं भास करा, ईव्हीएम वगैरे काही नसतं, नाही तर मी खासदार नसतो झालो. आता जर महाविकास आघाडीतलाच एखादा लोकप्रतिनिधी असं बोलतोय तर आता हे मला असं वाटतं, आणि अनेक वेळाला यांच्या अंकुशांना काकडेंच्या नेत्यांनी स्पष्ट केलं, ईव्हीएम वरती आता रडू नका.
अन्ना, एक क्लियर फाइट थी आपके साथ, ये था
अजित पवारांना टक्कर देऊ शकाल इतका विश्वास आहे का?
नाही, मला माझ्या भारतीय जनता पार्टी आणि पुणेकरांवरती विश्वास आहे. मला बाकी व्यक्ती हा विषयच नाही राहत. माझ्यासमोर कुठली, आमच्या पार्टीच्या समोर कुठली पार्टी हा विषय, व्यक्ती विरुद्ध व्यक्ती हा माझ्या डोक्यात तरी विषय नाही.